नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग 28 ऑगस्ट 2025 मध्ये अमरावतीमध्ये 1191 क्विंटल जास्तीत दर 4350, सर्वसाधारण दरमध्ये 4225 रुपयांनी जात आहे सोयाबीन. तसेच जळगावमध्ये लोकल सोयाबीन 2 क्विंटलची जास्तीत दर 4400 रुपयांना, तसेच नागपूरमध्ये 3 क्विंटलची जास्तीत दर 4500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4400 रुपयाने जात आहे सोयाबीन. तसेच मेहकरमध्ये 240 क्विंटलची जास्तीत दर 4495, सर्वसाधारण दरमध्ये 4300 रुपयाने जात आहे सोयाबीन. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी सोयाबीन 53 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4550 तर सर्वसाधारण दरमध्ये 4525 रुपयाने जात आहे सोयाबीन. तसेच जालनामध्ये पिवळी सोयाबीन 239 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4500 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 4450 रुपयाने जात आहे सोयाबीन.